चव्हाण भाळवणी मिरज.
आपलं इंदू चव्हाण नाव आहे. येस येस मॅडम कधीपासून आपण ह्या कॉलवरती जॉईन आहात?
सर मला तेरा महिने झाले सर.
आणि आपले कोच कोण आहेत?
म्हणजे मॅडम.
मंजुषा यमलवाड मॅडम आपल्या कोच आहेत. किती छान आपण स्टूल वरती बसवून वर्कआउट करत आहात. काय कारण आहे सांगाल का प्लीज?
सर माझं वजन वाढलं होतं.
अच्छा येस येस वजन वाढलं होतं म्हणून आपण या कॉलवरती आला आहात. आपण बसून का वर्कआउट करत आहात याचं कारण सांगू शकाल का?
सर माझं पायाचं ऑपरेशन झालं सर माझे पाय असं वाकत नाही सरळच राहते सर मला म्हणून टूलवर बसून योगा करायला लागतो.
हो का? पायाचं ऑपरेशन झालेलं आहे. येस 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 आपल्याला या डिसऑर्डर्स आहेत. तरी सुद्धा मग
एका पायाचं पाच ऑपरेशन झालं सर.
ते पप्पा बोलत होतं लॉंग स्लीव.
yes Indu madam?
एका पायाचं पाच ऑपरेशन झाले Sir मग ते आता सरळच नाही.
येस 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 मग असं ऑपरेशन झालेल्या लोकांनी बेड रेस्ट घ्यायला पाहिजे झोपून राहायला पसंत करतात. पण आपण या कॉलवरती येऊन इतका छान सगळ्यांसोबत वर्कआउट करताय आणि तोही कॅमेरा ऑन ठेवून किती किती अभिनंदन करावं आपलं कौतुक करावं असं आहे. नक्की. आणि ही ऊर्जा येते कुठून? कुठून मिळते आपल्याला एवढं करावं असं वाटतं? का मनाची इच्छा प्रबळ आहे म्हणून? Yes Indu ma'am Indu ma'am आवाज येतोय?
हो सर येते.
येस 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 आपले कोच आपल्याला फोन करतात का?
हो सर करतात.
काय मार्गदर्शन करतात?
नेहमी करते सर. हो सर रोज करतात.
काय काय सांगतात? काय काय करायला सांगतात?
सर जेवणाबद्दल करता- सांगतात असं खायचं सामान सांगतात. आहार पित आहारासाठी.
जी. येस आपलं काही वजन कमी झालं आहे का?
फॉलो करते. सर पंधरा किलो वजन कमी झालं सर चौदा महिन्यात.
वा पंधरा किलो वजन कमी केलं आहे. म्हणजे या अगोदर तर आपण किती किती स्थूल दिसत असाल आणि नक्की आता इतका छान बदल झालेला आहे. आम्हाला खूप छान वाटतं आपणासोबत. येस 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 आपल्या स्क्रीनवरती हे पहा हे पहा.
Thank you sir.
बिफोर आणि आफ्टर ही आपली इंदू ताई आहे. येस येस जे कॅमेरा ऑन ठेवून वर्कआउट करतात त्यांनाही नक्की पाहते आणि येस आणि एक एनर्जी देते. इतर पार्टिसिपेंटना सुद्धा ही पहा रिक्वेस्ट आहे. हा आहे बदल रॉयल फिटनेस फॅमिलीमध्ये आल्यानंतरचा. हेच फक्त कन्सिस्टन्सीने आपल्या कोचचं मार्गदर्शन घेत आहेत इंदुताई. खूप खूप अभिनंदन आपल्या कोचला सुद्धा तितकेच धन्यवाद. इतका छान आपल्या आयुष्यामध्ये बदल घडवून आणला आहे आणि त्या रॉयल फिटनेस
माझं पायाचा जरा फरक पडला तर असं वाकलं सरळ होतं असं वाकत होतं सर थोडं थोडं वाकते सर.
हो का? आपण काम काय करता?
सर मी कपडे शिवते सर शिलाई मशीन करते सर.
आपण शिलाई मशीन चालवता?
हो सर.
वा क्या एनर्जी आहे ma'am. Yes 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 खूप छान.
खूप छान. आता माझ्याकडे शब्द नाही आहेत आपल्याला शब्द प्रश्न विचारायला. कारण इतका छान अनुभव मी फर्स्ट टाइम ऐकतो आहे. खूप खूप धन्यवाद आपल्या कोचला आणि आपल्याला सुद्धा सलाम आहे. नक्की नक्की पुन्हा सुद्धा आपण एकदा जी.
येस नंदू सर त्या मिळकतीतून येणाऱ्या मिळकतीतून त्या स्वतः आहार कंटिन्यू आज दीड वर्ष एक वर्ष होत आलं त्या खातायत आणि त्यांच्या आई आणि त्या दोघी जणी या मशीन शिलाई मशीनच्या येणाऱ्या पैशातून उदरनिर्वाह करून आपला आहार बरेच सहा ते सात महिने दोन टाइम सुद्धा खाल्ला ते. मग इंदुताई तुम्हाला आहार महाग वाटला की दवाखाना?
नाही सर आहार.
काय चांगलं वाटतंय तुम्हाला? दवाखान्यात जाणं चांगलं वाटत असलं की आहार घेणं चांगलं वाटतंय?
आहार दवाखाना नाही सर. मी दवाखान्यात जात नाही सर मला आहार चांगलं वाटते.
क्या बात है क्या बात है जी बस खूप छान खूप छान खूप छान. अशाच हेल्दी आणि हॅपी राहा आनंदी राहा.
सर, मी गोळ्या घेतच नाही सर.
येस
मी असं माझं दुखलं की सर मी गोळ्या घेत नाही काय नाही सर मी आहारच घेते सर.
छान छान. अशा जोडून राहा. नक्की आम्हाला खूप छान इन्स्पिरेशन मिळत आहे. येस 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 धन्यवाद मॅडम. आणि अशाच आनंदी राहा आणि दररोज दररोज आपण कन्सिस्टंट कॉलवरती व्हिडिओ ऑन करून असतात. त्यामुळे आपल्याला कूलडाऊन करणाऱ्या सरांचा सुद्धा नमस्कार मिळालेला आहे. त्यांनी सांगितलं जे ऑन कॅमेरा वर्कआउट करतायत त्यांना माझा नमस्कार आहे. आमचाही आपणाला पुन्हा एकदा नमस्कार. येस येस धन्यवाद. Thank you thank you
Yes, यानंतर ज्यांना आपला अनुभव शेअर करायचा आहे स्वतःबद्दल काही माहिती आपल्याला द्यायची असेल तर येस आपण इथे हँड करून आपला अनुभव शेअर करू शकता.
ही राजेंद्र देवरे सर आहे sir.
Yes Rajendra sir Rajendra sir आपला व्हिडिओ ऑन आहे.
Yes yes sir good morning good morning कहाँ से हो आप?
Hand raise करायचं आहे Rajendra sir.
सर आप अनम्यूट करना है सर उनको अनम्यूट का आप देना जी.